या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. शिक्षण. शिक्षण हीच विकासाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे असे आम्ही मानतो. शासकीय शिक्षण व्यवस्था दर्जेदार असणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वांच्या आवाक्यातील शुल्क, दर्जेदार व कौशल्य आधारित शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत. उच्च शिक्षणातील नायपर, एम्स, IIT, IIM सारख्या केंद्रीय शिक्षण संस्था नाशिकमध्ये आणण्याचा आमचा संकल्प आहे. सर्व शैक्षणिक योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. तसेच येणाऱ्या काळात नाशिकमध्ये योग विद्यापीठ व संस्कृत विद्यापीठाची निर्मिती करण्याचा आमचा मानस आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन अभ्यासिकांची निर्मिती करण्यावर देखील आमचा भर असेल. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटण दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.